महायुतीने महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण लाडका भाऊ अशा वेगवेगळ्या योजना आणल्या, लोकांना आकर्षित करण्याचा प्रयत्न केला, परंतु आता मात्र महायुतीला दुसरा तिसरा मोठा फटका बसू लागला आहे. नेमका काय आहे फटका? लोकसभेला नसल्याने महायुतीचे मातब्बर नेते आता संतापून चिडू लागले आहेत. महत्त्वाची बातमी सध्या समोर येते महायुतीचे ज्येष्ठ नेते अजितदादा पवार, देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संबंधातली ही सभा आहे. अजितदादा पवार यांची जनसन्मान यात्रा. नगर जिल्ह्यामध्ये अजित पवारांची ही सभा चालू आहे, आपण समोर पाहताय. परंतु लाखो खुर्च्या रिकाम्या आहेत, फक्त व्यासपीठावरती काही नेते आहेत. आपण समोर पाहताय जनसन्मान यात्रेचं हे चित्र भाजपाला पूर्णपणे बॅकफूटवर घेऊन जाते की काय अशी चर्चा आहे. समोर पाहताय की अजित पवार असतील किंवा मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे असतील किंवा देवेंद्र फडणवीस असतील, यांच्याही सभेला अशा स्वरूपाची गर्दी सध्या आपण लोकसभेला पाहिली आणि त्याचा फटका त्यांना मिळाला आहे. आता विधानसभेला देखील या तीन मातब्बर नेत्यांना देखील अशाचा सामना करावा लागते. हजारो रिकाम्या खुर्च्या आणि येणारं मतदान, येणारी लोकसभा आता यांना डुबवते काय, सरकार जाते काय अशी चर्चा आहे. मित्रांनो, याबद्दल आपणही आपल्या प्रतिक्रिया व्यक्त.